तुझं चालू दे बाबा.
अरे खरंच, अरे अच्छा, आज live येण्याचा माझा एक मेन कारण आहे ॲक्च्युली तुम्हाला सांगायचं तर खरं, कारण आपला जो कोर्ट सिक्वेन्स जो होता जिथे तुम्ही मुक्त झालात त्याचा आज परत टेलिकास्ट आहे.
नको.
हो, आज महारविवार आहे.
हो का?
सो 3-4 शोज आहेत आपले जे चांगले, त्यांचा 2-2 तासाचा महा एपिसोड आहे. सो आपला जो महा एपिसोड आहे, अरे हो प्रेक्षक आलेच आहेत. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
आज महारविवार म्हणजे ठरलं तर मगचा जो एक मेन जो भाग होता जिथे मधुभाऊ ना जेलमधून किंवा या केसमधून सुटका होते मधुभाऊंची, तो एपिसोड तुम्हाला आज परत बघायला मिळणार आहे संध्याकाळी 5 वाजता, 5 ते 7 2 तासाचा महा एपिसोड असेल. आणि त्यानंतर 7 वाजल्यापासून गणेशोत्सव, starpravahparivaar गणेशोत्सवची सुरुवात होणार आहे. सो आज रात्री 10-11 पर्यंत तुमचं भरपूर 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 मनोरंजन होणार आहे. हो, तुम्ही आता फक्त मधुभाऊ माझ्यासोबतच आहेत. सो असं आहे की ते कोमामध्ये गेलेत पण नाही, ते ठणठणीत आहे बघा, माझ्यासोबतच आहेत मस्त. आणि मला live येण्याचं कारण हेच होतं तुम्हाला हे सांगण्यासाठी की तुम्ही परत तो एपिसोड बघा खरंच, कारण तो मला एवढे मेसेजेस आले होते, इव्हन मधुभाऊंनाही आले असतील मेसेजेस, यांनी मला फॉरवर्ड केले बरे मेसेजेस तेव्हा की सगळ्यांचंच काम खूप छान झालं होतं. तो एपिसोडच खूप छान झाला होता. पूर्ण कोर्ट सिक्वेन्स जो महिनाभर आपण दाखवला, त्या पूर्ण महिन्याभराची जी मेहनत होती ती बाबा बाबा मधुभाऊ तुम्हालाही माहिती असेल काय किती मी तुमच्यासोबत बसायचो आणि स्क्रिप्ट आली की मी आधी यांना पकडायचो, मधुभाऊ स्क्रिप्ट आली चला बसूया आपण.
हो.
कसं वाटलं मधुभाऊ असं ॲज अ स्टुडंट मी तुम्हाला कसा वाटलो?
नाही नाही नाही, तू खूप मेहनत घेतली होतीस. जे काही गोष्टी सांगितलेल्या होत्या त्या पूर्णपणे अनुसरल्यास आणि खरंच खूप कॉन्फिडेंटली काम केलंस. आणि तो महत्त्वाचा भाग म्हणजे अतिशय खूप फास्ट पद्धतीने संपूर्ण शूटिंग आपलं संपलेलं होतं त्यावेळेला. त्यामुळे मला खूप आनंद झाला होता की खूपच छान. आणि म्हणजे मला ज्यावेळेला कळलं की तो संपूर्ण एपिसोड एस्पेशली 2 कोटी 70 लाख लोकांनी त्या दिवशी पाहिलेला होता आणि आमचा TRP 9.2 म्हणजे सगळ्यांना मागे सारत हिंदी वगैरे सगळ्या चॅनल्सला आपण पुढे जी घोडदौड चालू केलेली होती, तर मित्रा खूप खूप छान काम केलं. म्हणजे ओव्हरऑल सगळ्यांनीच अप्रतिम काम केलं, पण त्यात देखील तुझा सिंहाचा वाटा होता असं म्हणायला काहीच हरकत नाही.
त्यासाठी तुमचे खूप खूप आभार, कारण तुम्ही खूप मला सहन केलंय.
नाही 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 तसं नाही, पण तू खूप छान केलंस आणि एकदम फिनिश्ड, एकदम खूप छान पद्धतीने तो सगळाच भाग लिहिला गेला होता. छान, आपण छान पद्धतीने प्रेझेंट केला, आपल्या दिग्दर्शकांनी छान पद्धतीने त्याचं टेकिंग वगैरे सगळ्या लोकांची मेहनत होती.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
पण मी तुझं विशेष कौतुक करेन.
Thank you.
खूपच छान, प्रश्नच नाही काय.
म्हणूनच तुम्हाला प्रश्न विचारला होता मी की माझं जर कौतुक व्हावं तर स्वतःच किती कौतुक करेन मी स्वतःच, नाही का?
नाही नाही नाही, असं नाही, असं नाही. जे कौतुकास्पद आहे ते त्याचं कौतुक केलंच पाहिजे. अन्यथा मी काय तसा काही असा म्हणजे काय कौतुक करणारा, नेहमीच कौतुक करणारा असा माणूस मी नाही.
हा, मला ओरडतात पण तेवढेच.
कळलं का नाही? हा, हो.
म्हणजे खरंच एक गुरु जो असतो असं मी म्हणेन. तर मी जेव्हा जेव्हा येतात मी यांना भेटतो सेटवरती किंवा कुठेही भेटतो, यांना गुरुजी म्हणूनच हाक मारतो आणि यांचा आशीर्वाद घेतो. कारण मधुभाऊ आहेत, ते सासरे आहेत माझे, शाजीचे वडील म्हणजे. सो सासऱ्यांचा आशीर्वाद घ्यायलाच हवं, नाही
नाही, पण खूप छान, खूप छान. आणि मला माहिती नव्हतं की असे 2 तासाचे भाग वगैरे, आणि खरोखरच ते दाखवण्यासारखेच भाग आहेत संपूर्ण.
काय म्हणताय?
जर तो कोर्ट खटला जो पूर्णपणे दाखवला गेला तर लोक पुन्हा एकदा खूप एन्जॉय करतील याची मला पूर्णपणे खात्री आहे.
येस, मला पण तीच खात्री की जी मेहनत केली होती फक्त आपणच नाही, मी नेहमीच सांगतो की ही जी मेहनत तुम्ही पाहिली ही फक्त आमचीच नव्हती, तर त्यामागे भरपूर लोक होती. इव्हन चॅनलची माणसं, क्रिएटिव्ह, मग त्यांचं मार्केटिंग टीम आणि प्रत्येक प्रत्येक माणूस या खटल्या जो एपिसोड होता शेवटचा खटला त्यामागे होता आणि सगळ्यांनी तेवढीच मेहनत घेतली आहे.
खूप लोक, खूप लोक. या या माणसात या.
बोलवलं का?
बोललं पण आणि व्ह्यू पण घ्यायचं.
व्ह्यू नंतर घेऊया आता. तिथे बोलवलं आपल्याला?
व्ह्यू घेऊयात ना.
अरे हा पण हा आला बघा, हा आता मध्ये खडतर आणतोय आपल्या इथे की व्हिओ व्हिओ घेऊ, व्हिओ घेऊ आपण.
असं आधी मध्ये त्रास घेणारा.
सर गडबड आहे सर.
हा आणि ओके, चला आता आम्ही काम करतो, आता आम्ही जातो. ही माझी टीम आहे पूर्ण, त्यांना आपण भेटू आणि त्यांच्याशी बोलू आपण, कारण हा तोपर्यंत आपण तुमचे प्रश्न वाचू. हाय, चला आज दाखवतो. आज आम्ही इथे ऍक्च्युली हॉस्पिटल सिक्वेन्स शूट करतोय. I know ते पूर्ण आजीला नेहमीच आम्ही मिस करणार आहोत आणि तिची जागा कोणीच घेऊ शकणार नाही कधी. सगळं इतकं अचानक घडलं की ते आम्हाला सुद्धा शॉक बसलाय. Thank you, thank you, thank you, thank you, thank you so much. सगळ्यांनी खूप खूप धन्यवाद. चला आता आपण इथे आलो. सो कुठे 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 सगळ्यात आधी आपण कोणाला भेटूया? Come. Hi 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 hi, कुठे आहेत आमचे दिग्दर्शक? कुठे आहेत? त्यांनाच शोधतोय मी. अरे भाई यहाँ लाइट क्यों नहीं है भाई? यहाँ की लाइट कहाँ चली गई भाई? यहाँ की लाइट कहाँ चली गई भाई?
सर्व्हिस द्या ना, सर्व्हिस.
काय सर्व्हिस देऊ
सर्व्हिस, सर्व्हिस याला म्हटलं राहुलला.
आता? आता बघा, आता आपण भेटतोय आमचे दिग्दर्शक. तो जरा अंधार आहे, मी प्रयत्न करतोय लाईट यावी पटकन, पण तरी ठीक आहे. हा पण दुसरा स्पॉटलाईट आहे आपल्याकडे, हे बघा स्पॉटलाईट आहे. स्पॉटलाईट आपण जरा फिरवू आणि यांना भेटू.
हाय, हॅलो, हाय. हे काय करतोस आणि तू?
live चालू आहे आता.
अरे हाय हाय हाय.
5 वाजल्यापासून आपला परत एपिसोड सुरू होतो 2 तासाचा.
Yes, yeah,
अरे लाईट आली, लाईट आली, लाईट आली. बघा एपिसोडचं नाव घेतलं आणि लाईट आली.
very good, very good, क्या बात है.
तो ते कोर्ट सिक्वेन्स जो होता आपला शेवटचा शेवटचा भाग जो आपण म्हणतो, एक महिन्याचा पूर्ण एपिसोड जो होता तो आता 2 तासाचा करून दाखवणार आहे, 5 ते 7 आज.
हम्म, हम्म. हां, वाव. हम्म.
कसं वाटलं तुम्हाला तो एपिसोड? पूर्ण पूर्ण महिनाभर जो होता तो कोर्ट सिक्वेन्स
नाही, महिनाभर काय, ह्या मागचे 900 एपिसोडच करताना खूप मजा आली. आणि कोर्टाचं तर म्हणजे जसं तुम्हाला आवडत होता तेव्हा मलाही वाचताना आवडत होता आणि आम्ही छान परफॉर्म पण करत होता, त्यामुळे सगळ्यांना बघायलाही मजा आली. आणि प्रत्येक प्रेक्षकाला जे वाटत होतं, प्रत्येक कोर्ट सिक्वेन्सला एक नवीन सस्पेन्स असायचा, तसाच हाही होता. आणि आम्हाला शूट करायला खूप मजा आली, तसं तुम्हाला बघायला मजा येते.
खूप धमाल केली आहे आम्ही आणि ते एपिसोड पुन्हा तुम्हाला आज बघायला भेटणार आहेत. शेवटचा खटला 5 ते 7 आणि त्यानंतर starpravahparivaar Ganeshotsav बघायला अजिबात विसरू नका.
येस, येस.
आता माझ्यासोबत दिशा पण आहे. दिशा म्हणजे आपली कुसुम,
नमस्कार, हाय हॅलो, हाय हॅलो सगळ्यांना.
जी नेहमी मला चिडका बिब्बा म्हणत असते. तिला आवडतं चिडका बिब्बा म्हणायला, मला खरंच खूप आवडतं हिला, मनापासून म्हणत असते ही, नाही?
हो, मनापासून, खूप मनापासून. आणि आता मला मनापासून सांगावंसं वाटतंय, हा जो आपला मॅरेथॉन आहे सगळ्या खटल्याचा, प्रेक्षकांनी तो बघावा. पुन्हा रिलीव्ह करणं जे असतं ते त्यांनी बघावं. ज्यांचं बघणं राहिलं असेल काही कामाच्या ह्याच्या गडबडीमुळे किंवा काय, त्यांनी तो सलग बघायला मिळतो स्टार प्रवाहावर. तर सगळ्या प्रेक्षकांनी तिथे हजेरी लावा.
हा 5 वाजता सुरू होतोय आता, 4:10 झाले. टीव्ही लावून ठेवा आत्तापासूनच. आता काही प्रश्न येतात ते आपण विचारू.
विचारा,
आपण विचारू का, त्यांचं उत्तर देऊ. तू पण काय विचार म्हणतेस?
हा विचारा त्यांना, म्हणते विचारा.
अरे हो, 900 भाग पूर्ण झाला, त्यासाठी खूप खूप thank you तुम्हाला, धन्यवाद. ऍक्च्युली तुमचं प्रेम होतं म्हणून ते पॉसिबल झालं.
उद्या उद्या आहे ना 900?
उद्या आहे 900 एपिसोड.
हो, बरोबर.
आजचा जो आहे, आजचा जो महा एपिसोड आहे आणि 900वा 900 एपिसोड जो आहे आमचा, तो उद्या टेलिकास्ट होणार आहे. सो आम्ही उद्या सेलिब्रेट पण करू. केक कटिंग तर असणारच आहे आणि केक असेल तिथे मी असेन, कारण अर्धा केक तर मीच खातो.
पूर्णाजीची रिप्लेसमेंट कोण करणार आहे? खरंच अजूनपर्यंत आम्ही त्याचा विचार सुद्धा केला नाहीये, कारण अजूनपर्यंत आम्ही त्या शॉकमधून बाहेर आलो नाही आहोत. काय घडणार आहे पुढे ते I think जे वरची माणसं आहेत ती ठरवते. हो, पण पूर्णाची जी जागा कोणीच कधी घेऊ शकणार नाही असंच मी म्हणेन. पूर्णाजीला कधीच आम्ही विसरू शकणार नाही.
अगदी खरं आहे, पूर्णाजीची रिप्लेसमेंट होऊ शकत नाही आणि ती जागा कोणी घेऊ शकत नाही. आणि आता काय शेवटी शो आहे, त्याच्यातलं एक कॅरेक्टर आहे असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याच्या अनुषंगाने खूप गोष्टी असतात, त्याचा विचार वरती चालला आहे. लवकरच आम्हालाही कळेल की नक्की काय घडतंय.
हो, पण बऱ्याच लोकांनी मला प्रश्न विचारले तर पूर्णाजीचं काय, पूर्णाजीचं काय. सो त्या सगळ्यांसाठीच हेच म्हणेन की पूर्णाजी आहेत आणि त्या आमच्या सोबतच आहेत, त्या कुठेच गेल्या नाही आहेत आणि त्या नेहमी आमच्या सोबतच राहणार आहेत.
हो हो,
हा, आता सायलीला शोधावं लागेल मला, ती कुठे आहे?
ती आत्ताच गेली, आत्ताच गेली ती.
आताच गेली. हा,
त्यामुळे तुला खूप लांब जावं लागेल. अजून काही प्रश्न आहेत का बघ?
तिथून लांबूनच आलोय मी आता, पण परत लांबून नको.
क्या बात है.
अजून काय प्रश्न आहेत?
दत्ता, पूर्णाजी खूप प्रेमळ होत्या की अमित भाऊ? अरे खूप म्हणजे खूप जास्त प्रेमळ होत्या त्या. आम्हाला सगळ्यांना आठवते, त्या कधी पुण्याहून परत यायच्या ना तर आमच्यासाठी खूप खाऊ घेऊन यायच्या त्या.
आता 4:15 होत आले ना, चहाची वेळ. ती चहा आणि क्रीम रोल खाणार आणि वेगळी मजा असायची.
खूप ती सगळ्यांसाठी आणायची, कधी चिप्स, कधी भाकरवाडी.
खाऊ पिऊ तर सगळ्यांना प्रेमाने खाऊ घालायची.
तिला स्वतःला आवडायचं खायचं खूपच, काहीतरी मसालेदार चटपटीत, आणि ते आम्हालाही खाऊ घालायची.
ती तिची खायची प्यायची सगळ्यांची, आणि आम्ही जायचो, हे काय आहे ग, सांग ना बास्केटमध्ये काय आहे, बास्केटमध्ये काय आहे?
आणि तिचं असं असायचं ना नेहमी की तुम्हाला जे काही खायचंय, ही पेटी आहे, तुम्हाला जे हवे ते घ्या आणि खा बसून.
हो हो हो, खरंय.
पूर्णाजी नेहमी क्रीम गोड खाऊन खाऊन गोड खाऊन यायच्या पुण्यावरून. हो, ते खूप खूप क्रीम रोल म्हणजे सगळ्यांचा आवडता होता इकडचा.
हो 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 हो. तो मालपाणीचा आणायची तो, मालपाणीचा तो हे आणायची क्रीम रोल.
मालपाणीचा
अरे बॉक्सच्या बॉक्स असायचे.
हा बॉक्स आणायचं ते ते 8-8 10-10 बॉक्स आणायची इथे, सगळ्यांनी खा एकदम मस्त.
हो हो हो, सगळ्यांना द्यायची खायला. आज कदाचित मॅरेथॉन असल्यामुळे पूर्ण आपल्या खटल्याची तिला परत सगळं बघता येणार आहे आपल्याला.
हो,
आणि तो तिचा सीन, तिने जी येऊन खोट्या तन्वीच्या तोबाडीत मारली आहे प्रियाच्या, तो खूप मोठा सिक्वेन्स आहे. तो प्लीज बघा, तिच्यासाठी बघा सगळ्या प्रेक्षकांनी.
येस येस येस. पूर्णाजीने तन्वीला पहिल्यांदा थोबाडीत मारली तिथे, आणि पूर्ण आजीने, आणि तेव्हा पूर्ण आजीला हे कळलं की नाही, सायली खरंच खूप छान आहे.
हो, पूर्ण आजीने.
हा,
तो खूप महत्वाचा सीन आहे.
खूप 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 महत्वाचा सीन आहे आणि एक टर्निंग पॉइंट आहे हा शोचा, खूप मोठा टर्निंग पॉइंट आहे.
तर
अस्मिताईसाठी मुगाच्या डाळीचा आप्पे आणत होत्या पूर्णाजी. येस, पूर्णाजी सगळ्यांसाठी आणायच्या. ती सकाळी सकाळी आल्यावर सांगायची, आज दुपारी इडली आणली मी सगळ्यांसाठी, आपण इडली खाऊ लंचमध्ये किंवा आप्पे खाऊ लंचमध्ये. हो, पण तिला गोड फार आवडायचं. वा वा वा, पूर्णाजीच्या इतक्या आठवणी आहेत. म्हणजे ती आमच्यासोबत लहान लहान असायची आणि मोठ्यासोबत मोठी असायची. ओके, कधी या दुबईला फिरायला भूषण, भूषण नक्कीच येऊ दुबईला फिरायला. तिकीट कधी पाठवतोस?
ते पण महत्वाचं आहे भूषण.
I am kidding. पण भूषण, मी खरंच येणार आहे दुबईला. आता नाही, I think नोव्हेंबरमध्ये मी दुबईमध्ये असेन. नोव्हेंबर मिड या नोव्हेंबर एंडला असेन दुबईत मी, तेव्हा नक्कीच भेटू. पूर्णाजीचा खूप आनंद अभिनंदन होतो. खूप सगळ्यांचा जीव होता पूर्णाजीचा, खूप सगळ्यांचे जीवाचा खेळ होता. पण तुम्हाला प्रश्न विचारायचा होता. आम्ही तुम्ही मालिका तुम्ही सुद्धा किती हा काही प्रश्न तुला कळतंय का?
हा, अर्धवट प्रश्न आलाय, थांब बघू.
हो
पूर्ण आजीचा खूप होता तर सगळ्यांचा जीव होता. हा, आणि आजीचा खूप सगळ्या जीवाचा खेळ होता. पण तुम्हाला प्रश्न विचारायचा होता, आम्ही तुम्ही मालिका मालवणकर 709, तुम्ही काय लिहिताय ते नीट कळलं नाहीये.
हो, म्हणजे प्रश्नच काहीतरी.
बरं ठीक आहे, प्रश्नच कळला नाहीये, टायपो झाले त्यांचं.
मधुभाऊ, हा मधुभाऊ कोमामधून कधी बाहेर येतील?
हो,
हा खूप चांगला प्रश्न आहे. आम्ही या प्रश्नाचं उत्तर शोधू. मी जेव्हा live सुरू केला तेव्हाच मधुभाऊ तिथे माझ्यासोबतच होते आणि ते कोमातून बाहेर आलेले होते आणि ते माझ्याशी बोलत होते. पण जेव्हा शूटिंग चालू होईल तेव्हा ते परत कोमामध्ये जातील, पण ते लवकरच येतील कोमामधून बाहेर.
Good answer.
पण ते येतील कोमामधून बाहेर तेव्हा आपल्याला कळेल ना की खरी तन्वी कोण आहे, सायली कोण आहे. मग अजून मज्जा येईल. तर तुम्ही प्रार्थना करा देवाला की मधुभाऊ लवकरात लवकर कोमामधून बाहेर यायला हवे. आम्ही तेच प्रयत्न करतो. अर्जुन सर, मला तुम्ही खूप आवडता. Thank you so much Pranjal. भेटायची खूप इच्छा आहे. अरे मी बऱ्याच लोकांना भेटतो. मी जेव्हा बाहेर जातो तेव्हा मी काही मी ना मास्क लावतो ना मी असं स्टाईलमध्ये येतो. मी नॉर्मली येतो बाहेर तेव्हा जी जी माणसं मला भेटतात मी सगळ्यांना भेटतो, सगळ्यांसोबत फोटोज काढतो. सो कधी आपलीही भेट झाली तर भेटू आपण पण, नो डाऊट.
हा अमित दादा, खूप छान अभिनय आहे तुझा. Thank you so much Rutuja. Writers पुन्हा thanks, thank you. अरे खूप आहे. चला आता आम्ही जातो. हो, पण आता 4:15 झाले आहेत. 5 वाजता आमचा महा एपिसोड जो आहे, महा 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 एपिसोड, शेवटचा खटला, तो सुरू होतोय. सो बघायला अजिबात विसरू नका.
शेवटचा खटला खूप महत्वाचा टप्पा आहे. ज्यांनी मिस केला असेल त्यांनी खरंच बघा.
तुम्हाला सगळ्यांना खरंच खूप आवडणार, कारण माझा पर्सनल फेवरेट आहे. अर्जुन सुभेदार कोर्टात एक वेगळाच असतो ना, मला खूप आवडतं. भेटू लवकरच पुन्हा, पुन्हा येऊ live आणि पुन्हा खूप गप्पा करू. नेक्स्ट टाइम जेव्हा live येईन तेव्हा मी काम करेन, मी थोडा कमी बोलेन आणि तुमचे जे प्रश्न आहे ते फार वाचेन. आता मला जावं लागतंय कारण आता शॉर्ट रेडी आहे इथे. आणि हे बघा, हे जे दोन महारथी आहेत ना, हे रोहित आहे आणि हा प्रज्वल आहे.
आणि आपला सीन आहे, वाचायचा आहे आपल्याला.
हा, आणि हो, आमचा सीन आहे तो आम्हाला वाचायचा आहे आणि तिथे बोलवत आहेत.
आमचा सीन आहे, आम्हाला वाचायचा.
सो जावं लागेल, पण पुन्हा भेटू लवकरच. live येतो आणि तेव्हा आपण तुम्हाला जे विचारायचे प्रश्न तुम्ही विचारा. बघा किती छान हा मला लाईट सुद्धा देतोय की आता बस, आता फ्लॅश लाईट तुमच्या डोळ्यात टोचतोय मी. <laughs> ओके बाबा, ओके ओके, चला बाय, भेटू परत.
Bye everyone, bye bye.
Love you all, bye, and love you Purnaji too. Bye.